जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून पहिली सुरुवातीची बातमी येत आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरे राज ठाकरे या बंधूंच्या युतीचा परिणाम मुंबईत लागला दिसायला. मुंबईत मित्रांनो, शिंदे गटाचा पहिला बडा नेता उद्धव ठाकरेंच्या बंधूंच्या गळाला ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रातील समीकरण बदलली. मित्रांनो, खासदार गळाला लागल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला महिला सर्वात मोठा विजय. सविस्तर अपडेट बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही मोठी घडामोड. मित्रांनो, ज्या गोष्टीमुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आले आहेत त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम अखेर मुंबईत जाणवायला सुरुवात झाली आहे. अनेक नगरसेवकांनी उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्याशी संपर्क साधून आम्हाला मुंबई महानगरपालिका तुमच्या पक्षाकडून मशाल चिन्हावरती आणि रेल्वे इंजिन याच्यावरती लढायचंय असं सध्या लेखी स्वरूपामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना कळवलेलं आहे. यावरूनच आपल्याला समजतंय की मुंबईत ठाकरे बंधूंचा फेवर सध्या किती जोरात आणि किती जोमात आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मुंबईत घडत असतानाच बडा नेता देखील उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या एकत्र येण्यामुळे सर्वात मोठा खुश झाला आहे आणि तो थेट मातोश्रीवरती. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी कधी काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. राज्याच्या राजकारणात कधी उद्धव ठाकरे एवढा खाली म्हणजे त्यांचा पक्ष एवढा बदलेल किंवा त्यांची शिवसेनेतून जेवढे नेते बाहेर जातील असं कधी वाटलं नव्हतं, परंतु ते झालं. ठाकरेंची शिवसेना संपूर्ण अर्धी झाली, सगळे नेते गेले, परंतु ठाकरे आणि ठाकरेंचे शिवसैनिक दोघेच राहिले. परंतु मित्रांनो, नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. जरी नेते गेले, आमदार गेले तरी मित्रांनो आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गावागावापर्यंत आपली शिवसेना पोहोचवली होती आणि आता सुरुवात झाली आहे ती शिंदे गटातून उद्धव ठाकरेंकडे इन्कमिंग होण्याची आणि ह्याला पहिला परिणाम झालाय तो ठाकरे बंधूंच्या युतीचा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधूंची युती भाजपला शिंदेंना महागात पडणार हे आता जवळजवळ निश्चित दिसू लागलंय, कारण की त्यांच्याकडच्या बहुतांश नेत्यांनी आता ठाकरे बंधूंची वेळ मागायला देखील सुरुवात केली आहे. माझं स्वप्न होतं, मी जेव्हा बाळासाहेब गेले तेव्हापासूनच माझ्या मनाचं स्वप्न होतं की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. मी याच्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले आहेत, त्यासाठी मी उद्धव ठाकरेंनाही भेटायला तयार होतो, राज ठाकरेंनाही भेटायला तयार आहे, असे म्हणत शिंदे गटाचे खासदार असणारे गजानन कीर्तिकर यांनी आता मित्रांनो दोन्ही बंधूंची युती व्हावी यासाठी पुढाकार घेतला आहे.
दोन्ही बंधूंची युती कायम व्हावी यासाठी मी कायम पुढाकार घेणार. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं वलय असायला हवं, मुंबईमध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदेगटाचे ज्येष्ठ नेते असणारे गजानन कीर्तिकर पुन्हा उद्धव ठाकरेंना भेटणार का, हा मोठा प्रश्न होता. इकडे त्यांचे सुपुत्र असणारे अमोल कीर्तिकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदारकीची निवडणूक लढवतात, त्यावेळेस देखील त्यांचा पराभव होता, परंतु वडिलांनी देखील शिंदेगटाकडून काम केलं होतं. आता मात्र अमोल कीर्तिकर यांच्या आई देखील नाहीत, आता एकटे वडील आहेत. ते एकटे वडील शिंदेगटात राहून काय करतील? आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी त्यांना एकच पर्याय उरतो, तो म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणं. आणि मित्रांनो, त्यांनी आपल्या मनातलं बोलून दाखवलंय. शिवसेना प्रमुखांची इच्छा होती की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, यासाठी मी काही करायला तयार आहे. तेव्हा हे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर देखील येऊ शकतात आणि आगामी काळामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आपले शेवटचे वयातील काही दिवस वर्षे इथे घालू शकतात मित्रांनो. त्यामुळे पहिला खासदार उद्धव ठाकरेंच्या गळाला मुंबईतून लागू शकतोय. जर हा मोठा नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जर परतला तर सगळ्यात ज्येष्ठ नेता जर शिंदेना सोडून निघाला, इतर देखील महत्वाचे नेते एकनाथ शिंदेना सोडून मुंबईत पुन्हा येतील. कारण की नगरसेवकांची रांग लागली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे, मनसेकडे, कुठून तर शिंदे गटाकडून. कारण की आता तिथे जागा नाहीत, तेवढ्या जागा पाहिजे तेवढ्या जागा शिंदे सेनेला मिळत नसल्यामुळे सगळ्यांनी आता पसंती दर्शवली आहे ठाकरे बंधूंना. त्यामुळे खासदारांसह आमदार देखील प्रवेश करतील, नगरसेवकांचे तर प्रवेश आता वेटिंगवरच आहेत. मित्रांनो, ही ठाकरे बंधूंची पावर आता शिंदे गटाला समजायला नसून पहिला खासदार अमोल कीर्तिकर यांचे वडील गजानन कीर्तिकर यांनी जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला तर आपल्याला नवल वाटायला नको. कधी कोणत्याही क्षणी ते दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीसाठी मातोश्रीवरती येऊ शकतात. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे खरंच पुन्हा एकदा महाराष्ट्रात एक नवीन आश्वासन घेऊन आलेत का? प्रतिक्रिया द्या.